अहो मला काहीतरी गोड खायला पाहिजे.
काय करू बाळा, शेवची चिक्की करू?
हा. जय सर्वांना, तुम्ही कसे आहात? आज आमची आऊ मला शेवची चिक्की बनवणार आहे.
आपण शेवचे लाडू पाहिलेत, हे त्याच्यामध्ये राहिलेली शेव आहे. आज आपण ह्याची चिक्की पाहणार आहोत. सर्वप्रथम गॅसवर एक कढई ठेवून घेतलेली आहे. सर्वप्रथम कढई गरम करून घेऊया. हे एक वाटी शेव आहे. त्या एक वाटीनेच गुळ घेतलेला आहे. एक वाटी ह्याला खिसून घेतलेलं आहे. या कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घालून घ्यायचंय. यात हे गूळ वितळून घ्यायचंय. अशा प्रकारे गूळ वितळायचंय. ह्याला एकसारखं हलवून घ्यायचंय, ह्याच्यामध्ये गाठी होऊ द्यायचे नाहीये. हे गूळ चिक्कीचं नाहीये, साधं गूळ आहे. हे पाक असं करून घ्यायचंय. आता या पाकाला पाण्याने भरलेल्या एका ताटामध्ये घालायचंय. ह्याचा एक छोटासा गोला करून घ्यायचाय. जर गोला झाला तर हे पाक झालेला आहे. ह्याला असं ताटावर आपटायचं, जर असा आवाज आला तर हे झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचंय. या ताटावर तूप लावून घेतलेलं आहे. आता हे शेव या पाकात घालून घ्यायचंय. थोडीशी इलायची पूड. आता हे या पीठ लाव तूप लावलेल्या ताटामध्ये घालून घ्यायचंय. ह्याला पसरून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये काय काजूचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. त्याला काढून घ्यायचंय. ही झाली आपली शेवची चिक्की तयार.
मी थोडं टेस्ट करून बघतो. वाव, खूप टेस्टी आहे. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.